नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमातल्या 270व्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज 10 ऑगस्ट 2025 आणि 5 दिवसांना 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. एक गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे बेंटेक्स. सरकारने स्वतःला विक्रीस काढलेले, सरकारने स्वतःला विक्रीस काढलेले, हे एक दोन बोके म्हणूनच माजलेले. सरकारने स्वतःला विक्रीस काढलेले, हे एक दोन बोके म्हणूनच माजलेले. धर्मात ऐक्य येथे शोधून सापडेना, धर्मात ऐक्य येथे शोधून सापडेना, दिसतात लोक सारे जातीत वाटलेले. धर्मात ऐक्य येथे शोधून सापडेना, दिसतात लोक सारे जातीत वाटलेले. हा श्वास वाहणारा नक्कीच उष्ण आहे, हा श्वास वाहणारा नक्कीच उष्ण आहे, असते कधीतरी पण काळीज गोठलेले. हा श्वास वाहणारा नक्कीच उष्ण आहे, असते कधीतरी पण काळीज गोठलेले. काही समीक्षकांचा व्यासंग खोल होता, काही समीक्षकांचा व्यासंग खोल होता, माझ्यामधून त्यांनी मजलाच खोडलेले. काही समीक्षकांचा व्यासंग खोल होता, माझ्यामधून त्यांनी मजलाच खोडलेले. ते एक सत्य होते गर्दीत लोपलेले, ते एक सत्य होते गर्दीत लोपलेले, मी एक स्वप्न होतो वाळीत टाकलेले. ते एक सत्य होते गर्दीत लोपलेले, मी एक स्वप्न होतो वाळीत टाकलेले. ठरवून काळ गेला माझी दिशा बरोबर, ठरवून काळ गेला माझी दिशा बरोबर, चुकले तर सर्व त्यांचे अंदाज बांधलेले. ठरवून काळ गेला माझी दिशा बरोबर, चुकले तर सर्व त्यांचे अंदाज बांधलेले. बहुतांश माणसेही बेंटेक्सची निघाली, बहुतांश माणसेही बेंटेक्सची निघाली, सोन्या तुझे तरी का हे भाव वाढलेले. बहुतांश माणसेही बेंटेक्सची निघाली, सोन्या तुझे तरी का हे भाव वाढलेले. भवताल व्यापलेला अंधार कोठडीने, भवताल व्यापलेला अंधार कोठडीने, पण काळजात माझ्या आहे उजाडलेले. भवताल व्यापलेला अंधार कोठडीने, पण काळजात माझ्या आहे उजाडलेले. उखळात झिरपलेला मुसळातला उमाळा, उखळात झिरपलेला मुसळातला उमाळा, आयुष्य मूठभर मी माझेच कांडलेले. उखळात झिरपलेला मुसळातला उमाळा, आयुष्य मूठभर मी माझेच कांडलेले. सरकारने स्वतःला विक्रीस काढलेले, हे एक दोन बोके म्हणूनच माजलेले, हे एक दोन बोके म्हणूनच माजलेले. धन्यवाद.